नमस्कार. दक्षिण सोलापूरच्या बोरामणी गटात तिरंगी सामना लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला फोडण्यासाठी आता भाजप पक्ष सज्ज झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी जिल्हा परिषद गटात यंदा निवडणूक तिरंगी लढतीत अडकली असून राजकीय रणधुमाळीला वेग आला आहे. भाजप, काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट या तिन्ही पक्षांनी कंबर कसल्याची ही लढत अत्यंत चुरशीची ठरणार आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांच्यातच रस्सीखेच सुरू झाली आहे. तर काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला असलेला बोरामणी गट भाजप आपल्या ताब्यात घेण्यासाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरला आहे. गेल्या काही वर्षात स्थानिक राजकीय समीकरणे, सत्तांतराचे वारे आणि कार्यकर्त्यांची हालचाल पाहता यंदा इतिहास बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपकडून विकास, केंद्र राज्य सरकारच्या योजना आणि संघटनात्मक ताकद यावर भर आहे. तर दुसरीकडे काँग्रेसकडून परंपरा, स्थानिक नेतृत्व आणि निष्ठावंत मतदारांवर विश्वास ठेवत बालेकिल्ला साबूत ठेवण्याची जबाबदारी काँग्रेसचे विजयकुमार राठोड यांच्यावर असणार आहे. या सगळ्यात शिवसेने शिंदे गटाचे तिसऱ्या आघाडीच्या भूमिकेत मैदानात उडी घेतल्याने वोट कटिंग कुणाचा नुकसान करणार यावर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. नुकतेच काँग्रेसचे नेते, पंचायत समितीचे सदस्य असलेले धनेश आसलारे हे शिंदे गटात प्रवेश केल्याने बोरामणी गटात शिवसेनेची ताकद वाढली आहे. त्यामुळे शिंदे गटाची ताकद कुणाच्या पारड्यात जाणार हेच या निवडणुकीच्या निर्णायक सूत्र ठरण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर पाणी प्रश्न, रस्ते, रोजगार आणि शेती आणि ग्रामविकासाचे मुद्दे असले तरी प्रचारात मात्र आरोप प्रत्यारोप आणि जुन्या राजकीय हिशोबाची वसुली हे चित्र दिसणार आहे. आता प्रश्न उरतो तो फक्त एकच, काँग्रेस आपला बालेकिल्ला कायम राखणार की भाजप बोरामणी गटावर भगवा फडकवणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडीचा आढावा पाहण्यासाठी आपल्या MAHA NEWS KATTA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.